ज्याने त्याच्या जीवनातले पहिले 30 वर्ष मेहनत करून घेतली ना, तो त्याचे शेवटचे 30 वर्ष राजासारखं आयुष्य जगतो. आणि ज्याने आपल्या जीवनातले पहिले 30 वर्ष आळस करण्यात, मजा मस्ती करण्यात घालवले ना, तो त्याच्या जीवनातले शेवटचे 30 वर्ष भिकाऱ्यासारखे जगतो. हो, त्याची इच्छा नसताना सुद्धा त्याला तसं आयुष्य जगावं लागतं. त्यामुळे आत्ताच वेळ आहे, मेहनत करा, प्रयत्न करा. अशाच काही गोष्टी ज्या कटू आहेत पण सत्य आहेत, चला बघूया. जर तुम्हाला तुमच्या आई-वडिलांना खुश ठेवायचं आहे ना, तर त्यांची रिस्पेक्ट करा. आणि जरी तुम्हाला कधी कधी त्यांच्यावर खूप जास्त राग येतोय ना, तर तुमच्या मुलांसमोर किंवा तुमच्या बायकोसमोर तुमच्या आई-वडिलांवर चिडू नका. यामुळे त्यांना खूप जास्त वाईट वाटतं. आणि जर आपण आपल्या आई-वडिलांवर दुसऱ्यांसमोर चिडलो ना, तर दुसरेसुद्धा आपल्या आई-वडिलांची रिस्पेक्ट नाही करत. आयुष्यात कधीही जर तुमची एखादी गुपित गोष्ट असेल, एखादा सिक्रेट असेल, जर ते खरोखर सांगण्यालायक नसेल ना, तर ते कुणालाही सांगू नका, कुणावरच विश्वास ठेवू नका. कारण आजच्या जगात सांगता नाही येत कोण कधी केव्हा कसं बदलून जाईल आणि तुमचा कसा विश्वासघात करेल ते. म्हणून भावनेच्या भरात येऊन कुणालाही तुमचं टॉप सिक्रेट सांगू नका. कुणाकडूनच अपेक्षा ठेवू नका, कारण सगळ्यात जास्त दुःख ह्या अपेक्षा देतात. आपण दुसऱ्याकडून जितकं एक्सपेक्ट करतो ना, तितकं आपल्याला त्रास होतो, कारण प्रत्येकजण आपल्या अपेक्षा नाही पूर्ण करू शकत. म्हणून ज्या काही अपेक्षा करायच्या आहेत ना, त्या फक्त स्वतःकडून करा. सोडून द्या लोकांकडून अपेक्षा करणं. चांगल्या लोकांच्या संगतीत राहाल तर चांगले म्हटले जाल, आणि जर टॉक्सिक लोकांबरोबर राहाल तर तुम्हीसुद्धा तसेच समजले जाल. आणि हळूहळू वेळेनुसार तुम्ही जशा लोकांमध्ये राहाल ना, तसं तुम्ही बनतसुद्धा जाल. म्हणून तुम्ही ठरवा तुम्हाला तुमची संगत कशी ठेवायची आहे ते. जगात आपल्या आई-वडिलांशिवाय आपल्या सख्या भावा-बहिणींना सुद्धा असं वाटत नाही की आपण त्यांच्यापेक्षा पुढे जावं. हेच सत्य आहे की आपल्या आई-वडिलांशिवाय जास्त प्रेम आपल्यावर कधीच कुणीच नाही करू शकत. प्रत्येक व्यक्ती असं म्हणतो, कधी ना कधी तुम्ही सुद्धा म्हटले असाल की एक दिवस, एक दिवस मी खूप फिरेल, खूप मजा करेल, मस्ती करेल, मला हवं ते करेल, हवं तिथे जाईल, आनंदी आयुष्य जगेल, जीवनाचा आनंद घेईल, एक दिवस, एक दिवस नक्कीच करेल. पण तो एक दिवस कधीच नाही येत आणि त्या एक दिवसाची वाट बघता बघता आपलं अख्खं आयुष्य निघून जातं. म्हणून आत्ता आयुष्य जगा, आता तुमच्याकडे जे आहे त्याला भरभरून जगा, त्याची भरभरून मजा घ्या. आजपासूनच तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यामागे लागून जा. जीवन एकाच दिवसात पूर्ण नाही जगता येत, ते रोज थोडं थोडं जगावं लागतं आणि त्यातच कुठेतरी जीवनाची मजा आहे. जवळजवळ 50 ते 60% मुलं अभ्यासाकडे लक्ष न देता मुलींच्या मागे लागतात आणि यामुळे काय होतं माहिती आहे ना, त्यांना ती मुलगी मिळते ना करिअर.
कारण त्या सगळ्या सुंदर मुली ज्या या 70% मुलांना हव्या असतात ना, त्या मुली त्या 30% मुलांच्या मागे पळतात जे सक्सेसफुल असतात, जे अभ्यास करून त्यांचं करिअर बनवतात, जे काहीतरी बनवून जातात. आणि मग त्या 30% मुलांना करिअरही मिळतं आणि सुंदर मुलगीसुद्धा. म्हणून असे बना की इतर लोक स्वतःहून तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील.